मी रुक्मणी गोरख ठाकरे, सरपंच रंजना श्यामलाल मोरे, सोनगीर ग्रामपंचायत. त्यांचं घर अतिक्रमामध्ये होतं, 50 बाय 50चं बांधलेलं. तर ते शासनापासून त्यांनी जेव्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे लपवली त्या बाईंनी, मग आम्हाला ते निदर्शनात आलं की बुवा या बाईने चुकीचं कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांकडे अर्ज दाखल केला की या बाईचं 50 बाय 50चा RCCचा बंगला आहे म्हणून. मग सरांनी BDO साहेबांना लावून चौकशी केली. चौकशीमध्ये ते रंजना श्यामलाल मोरे या नावाने 50 बाय 50चं RCCचं घर 8 नंबरला निघालं. त्याच्यामुळे साहेबांनी सगळी चौकशी करून त्यांना अपात्र केलं. आणि आणखी दुसरं त्याचं घर आहे, 12 बाय 24 होतं, तर त्याचं आता सध्या बांधकाम 3000 स्क्वेअर फूट चालू आहे. अशी मी त्यांच्याकडे टिपणी दिलेली होती. त्याच्यावरून सर्व निदर्शनात आणून त्यांना कलेक्टर साहेबांनी अपात्र केलं.